नमस्कार, यशस्वी किचन चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण टेस्टी असा veg pkoda किंवा 65 बनवणार आहे, flower pkoda बनवणार आहे. त्यासाठी आपण एक 500 ग्रॅम फ्लावर्स मोठमोठ्या पीसेसमध्ये कट करून घेतलेले आहे आणि अशा प्रकारे हे मिठाच्या पाण्यामध्ये एक 5 मिनटं भिजत ठेवायचे किंवा धुवून घ्यायचे आहे. आपलं हे 5 मिनटामध्ये धुवून होत आहेत, भिजत ठेवून होत आहेत, तोपर्यंत आपण गॅसवरती पाणीही गरम करायला ठेवून द्यायचं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, हे flower pkoda अगदी घरातील साहित्यामध्ये होतो आणि अगदी लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वांना आवडतो. तुम्ही बघू शकता, मी गरम पाण्यामध्ये सुद्धा 1 चमचा मीठ टाकलेला आहे आणि हा फ्लावर पूर्ण 1 मिनिटभर उकळी काढून घ्यायचा आहे आणि लगेचच गाळून तो रूम टेम्परेचरवर सुकवायला, थंड करायला ठेवून द्यायचा आहे. अशा प्रकारे त्यातील पूर्ण वाफ निघून गेली पाहिजे, थंड झाला पाहिजे. त्यासाठी आपण आता मॅरिनेट करायला घेणार आहे पकोड्यांना. 1 वाटी दही, 1 वाटी तांदळाचं पीठ, अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर, काश्मीरी लाल मिरची पावडर, गरम मसाला, मिरच्या, कढीपत्ता, धनिया, त्याचबरोबर सुके मसाले घेणार आहे. मी 1 वाटी दही घेतलं, 1 चमचा हळद पावडर, 1 चमचा जिरा पावडर, धना पावडर, घरातील लाल तिखट, थोडंसं तिखट या होण्यासाठी गरम मसाला 1 चमचा, काश्मीरी लाल मिरची पावडर अर्धा चमचा, त्याचबरोबर चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ इथे थोडं बेतानेच घाला चवीनुसार, कारण आपण अगोदर 2 वेळा मीठ वापरलेलं आहे. यामध्ये मी कढीपत्ता बारीक चिरून घातला, कोथिंबीर बारीक चिरून घातलेली आहे, तांदळाचं पीठ आणि कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे आणि हे सर्व मिश्रण हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर food कलर ऑप्शनल आहे, हवा असेल तर घालू शकता, नसेल नाही घातलं तरी चालेल. अशा प्रकारे हे सर्व साहित्य हातानेच व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालत याची एकदम पातळ अशी स्लरी बनवून घ्यायची आहे. जास्त पातळही नाही, जास्त घट्टही नाही, आपल्या फ्लावर्सला याचं व्यवस्थित कोटिंग बनेल इतपत ही स्लरी बनवायची आहे. यामध्ये 1 चमचा तेल मी घातलेलं आहे आणि आता पुन्हा हे सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे मिक्स झालं. हे सर्व करत असतानाच आपण तेल गरम करायला ठेवून दिलं होतं. मॅरिनेशन केल्यानंतर पुन्हा याला ठेवण्याची गरज नसते, लगेचच याला तळून घ्यायचं आहे. तळताना आपल्याला गॅस मंद आणि मीडियम गॅसवर ठेवायचा आहे. अशा प्रकारे लांब लांब थोडेसे पीसेस घालायचे जेणेकरून ते एकमेकाला चिकटणार नाहीत आणि व्यवस्थित क्रिस्पी असे कुरकुरीत तळले जातील. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपीज तुम्हाला या चॅनेलवर पाहायला मिळतील.
आपले हे पकोडे आपण बॅचेसमध्ये तळून घेणार आहे. त्यासाठी आता आपण बघू शकता अशा प्रकारे आपले फ्लावर पकोडे तळून झालेले आहेत आणि एक बॅच काढून मी आता पुन्हा दुसरी बॅच करायला ठेवून दिलेली आहे. आता या दुसऱ्या बॅचमध्ये आपण मिरच्या लांबट कट करून घालणार आहे. त्याचबरोबर कढीपत्त्याची पण काही पानं घालणार आहे. त्यामुळे तेलामध्ये एक फ्लेवर येतो, तिखट आणि कढीपत्त्याचा एक असा फ्लेवर येतो आणि दिसायलाही आणि खायलाही ते खूप छान लागतं, टेस्टी लागतं. तुम्ही ही रेसिपी नक्कीच करून बघा. आणि आता सध्या मार्केटमध्ये बरेच फ्लावर्स छान एकदम फ्रेश फ्लावर आलेला आहे, स्वस्तही आहे. तर तुम्ही ही रेसिपी नक्कीच ट्राय करू शकता. रेसिपी ट्राय केल्यात तर मला फोटो पाठवा आणि कमेंट करून सांगा तुमची रेसिपी कशी झाली होती. हा व्हिडिओ पूर्णपणे पाहिला त्याबद्दल धन्यवाद. Thank you.